तारदाळ येथील श्रीकृष्ण नगर परिसरात विहिरीत पडून एकाचा मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील श्रीकृष्ण नगर परिसरात असणाऱ्या विहिरीत गुरुवारी दुपारी एका इसमाचा मृतदेह आढळला.
तारदाळमधील श्रीकृष्णनगर परिसरात असणाऱ्या गट नंबर सहाशे चाळीस मधील गणपती खोत यांच्या मालकीचे जे के नगर ते समर्थनगर रस्त्यालगत अंदाजे पंचावन्न ते साठ फूट खोल विहीर आहे. या विहिरीत गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास एका इसमाचा मृतदेह आढळून आला. याबाबतची माहिती गावकामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांनी पोलिसांना दिली. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पंचनामा केला. सदरच्या विहिरीतील मृतदेह बाहेर काढणे मोठे कठीण काम होतं. मात्र स्थानिक नागरिक दिनकर खाडे, रमेश ढवळे, रोहित मोरबाळे यांनी धाडस करीत सदरचा मृतदेह विहिरीबाहेर काढला. मात्र सदर इसमाची ओळख पटली नाही. सदर इसमाचे अंदाजे वय साठ वर्ष इतकं आहे. सदरची बातमी समजताच परिसरातील महिला व नागरिकांनी विहिरीजवळ मोठी गर्दी केली होती. गुरुवारी संध्याकाळपर्यंत मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम पोलीस करीत होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.